Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी संदीप तुपकरी, आझाद निर्णय चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही ठळक घडामोडी. सामाजिक समता न्याय व हक्क अंतर्गत मातंग समाज परिषद घेण्यात आली.
या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती शामरावजी चव्हाण यांचे या ठिकाणी आगमन झाले.
कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नामदार मधुकररावजी कांबळे, राज्यमंत्री प्रामुख्याने उपस्थित होते.
कृपया त्यांनी व्यासपीठावर बसावे. या ठिकाणी त्यांचा सत्कार आदरणीय गुणवंतरावजी काळे करतील, त्यांना मी विनंती करतो.
सदरील कार्यक्रमाचे संयोजक गुणवंत काळे तर विनीत म्हणून प्रबोधनकार रामदास पारडे, संतोष पवार, किशन कांबळे, बी एन सूर्यवंशी, पांडुरंग सूर्यवंशी, चंद्रकांत भांडवले, दिगंबर हिंगाडे, उत्तम भांडवले, राजू गायकवाड, के डी काळे, आनंद कांबळे, मारुती तुकाराम काळे, बालासाहेब खांजोडे, साहेबराव गजभारे, धर्मराज गायकवाड, मोतीराम तलवारे, पांडुरंग बोखारे, विमा सिरसाट, अशोक गायकवाड, अशोक साठे, पांडुरंग खांजोडे, भाऊराव तळेगाव, तानाजी कांबळे, संतोष वाघमारे, कानबा पवार, गायकवाड कोळी, भगवान खांजोडे, राजू काळे, संजय शिरसाट, शंकर जळके, जळबा काळे, संतोष भांडवले, मूर्तिकार गजभारे, लक्ष्मण वाघमारे, संजय खांजोडे, सचिन मुगटकर, सुनील काळे, लखन तलवारे, प्रसाद काळे, संतोष काळे, सूर्यवंशी टेलर, देविदास कांबळे, संजय शिरसाट, अशोक गायकवाड शिवतरा, जयंत शेळके, सुभाष भांडवले, दासू बंडी, दिलीप मुधोळकर, पांडुरंग मुळेकर, लक्ष्मीकांत बुटकावडे, अशोक भालेराव, दत्ता भांडवले, निगुराम गाडेकर, प्रसाद शिरसाट, समाधान शिरसाट, देवराव कांबळे, प्रसाद मस्के वडगाव, अविनाश गोरेकर आष्टी, मारुती लिंगुराम, सुदाम बोडके, माधव कलाले, नामदेव काळे, बालाजी सूर्यवंशी, गंगाधर काळे, सतीश भालेराव आष्टी, पांडुरंग काळे, मारुती वाघमारे, संपादक गाडगे, राजू गायकवाड, संतोष काळे, संदीप काळे, वीर तलवारे, वाघमारे, ज्ञानेश्वर शेळके, आनंद वाघमारे, मारुती रणपुरे, दिगंबर धोत्रे व सर्व मातंग समाजातील सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गुणवंतरावजी काळे, अशोक साठे, संजय साठे, लक्ष्मण वाघमारे, के पवार, प्रसाद प्रसाद मस्के, उमाजी गायकवाड, शिवाजी मात्रे, संतोष पवार, माझ्या मातंग समाज परिषदेला आलेल्या सर्व मातंग समाजातील कार्यकर्त्यांचं, माता भगिनींचं मी या ठिकाणी सर्व मातंग समाजाच्या वतीनं मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. या कार्यक्रमाला मातंग समाजाच्या कार्यकर्त्यांचे नाव विसरलो. आता गंमत अशी आहे की आपल्याला जेव्हा मिळत नाही, आपला अधिकार असताना मिळत नसेल, तेव्हा आपण समोर आलं पाहिजे आणि पूर्ण ताकदीनिशी तो विषय मांडला पाहिजे. पण मातंग समाजाचं काय त्यांच्या स्मारकापासून झालं. तुम्हाला दुसरं सांगतो मी, आज क्रांतीवीर लहुजी साळवे. आता सावित्रीबाईंची या ठिकाणी आता मागच्या दोन चार दिवसामध्ये जयंती साजरी झाली. महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, आज यांचं पण नाव जन्म झालं. तुम्हाला माहित असेल, पुण्यामध्ये जेव्हा महात्मा फुलेजींनी काम चालू केलं सत्यशोधनाचं, समाजाला शिकवण्याचं काम सुरू केलं, सावित्रीबाईंनी शाळेमध्ये शिक्षकीचं काम उतरलं, तेव्हा गावामधले माणसं, सनातनी माणसं चिडले आणि महात्मा
सामाजिक समता न्याय व हक्क अंतर्गत मातंग समाजासाठी परिषद घेतल्यामुळे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय ॲड शिवाजीराव जाधव, माननीय श्रीमती शांताबाई पवार जवळगावकर, अध्यक्षा, जिल्हा परिषद नांदेड, माननीय आमदार नागेश पाटील आष्टीकर, हदगाव हिमायतनगर, माननीय सुभाषरावजी वानखेडे, माजी खासदार, माननीय माधवराव पाटील जवळगावकर, माजी आमदार, माननीय बाबुराव कदम होळीकर, माजी जिल्हा प्रमुख, माननीय सौ सुनीता दवणे, सभापती, पंचायत समिती हदगाव, माननीय शेषराव पाटील कदम, उपसभापती, पंचायत समिती हदगाव, माननीय सौ ज्योतिताई राठोड, नगराध्यक्षा, नगरपालिका हदगाव, माननीय सुनीलभाऊ सोनुले, उपनगराध्यक्ष, नगरपालिका हदगाव, माननीय भारत खडसे, अध्यक्ष, अण्णाभाऊ साठे पुतळा समिती नांदेड, माननीय के सी सूर्यवंशी, जिल्हा परिषद सदस्य नांदेड, माननीय सौ अरुणाताई गुणवंत काळे, नगरसेविका, नगरपालिका हदगाव, तसेच उद्घाटक म्हणून माननीय ॲड सुरेंद्रजी घोडजकर यांना आमंत्रित करण्यात आले होते.
कोणालाही आठवण झाली नाही किंवा बांधून द्यावं असं कोणाची इच्छा झाली नाही, परंतु आदरणीय मधुकरराव कांबळे साहेबांनी त्या चिराग नगरमध्ये अण्णाभाऊ साठेचं स्मारक झालं पाहिजे याच्यासाठी ते फार मोठं आंदोलन उभं केलं आणि शेकडो करोड रुपयाचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं त्या ठिकाणी अण्णाभाऊ साठेचं स्मारक झालंच पाहिजे यासाठी शासनाला भाग पाडलं आणि त्या स्मारकाचं सचिवपद, महत्वाचं अध्यक्षपद माननीय कांबळे साहेबांना महाराष्ट्र शासनाने दिलं आणि महाराष्ट्र शासनाने देऊन त्या स्मारकासाठी निधी उपलब्ध करून दिली आणि साहेबांना त्या समितीचे सचिव झाल्यामुळं त्यांना राज्य मंत्र्याचं पद दिलं गेलं.
सदरील मातंग समाज परिषदेसाठी असंख्य मान्यवर उपस्थित होते.
मित्र, इतिहासातली पहिली गोष्ट आहे. हा धडधडणारा माणूस, हा तुमचा बुद्धिजीवी माणूस समग्र महाराष्ट्रामध्ये मातंग समाजाचं बहुजन वंचिताचं नेतृत्व करत असताना एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून, एक अतिशय ज्याला जीवावर समाजावर प्रेम करणारं व्यक्तिमत्व म्हणून आज समस्त महाराष्ट्रामध्ये नाही तर देशभरात साहेबांची ख्याती आहे. मी तर साहेबांसाठी अकोल्याला गेलो होतो, साहेबांचा वाढदिवस झाला आणि अकोल्याला योगायोग सूत्रसंचालन करण्याची म्हणजे मला संधी दिली, त्यामुळे पुन्हा एकदा हदगाव हदगावच्या कार्यकर्त्याला अकोल्याला संचलन करण्याची म्हणजे संधी मिळते. म्हणजे आपला सहभाग आदरणीय साहेबांनी काही ठिकाणी केला. मी सांगतो मित्र, साहेबांवर प्रेम करणारी माणसं एवढ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी दिसली. मंत्री, माजी मंत्री, आमदार, खासदार, सर्व जाती धर्माची माणसं त्या ठिकाणी साहेबांवर अतोनात प्रेम करून उद्याचे कॅबिनेट मंत्री म्हणून त्या ठिकाणी साहेबांना घोषित केले. मित्र, तुम्हाला माहितीसाठी सांगतो, मातंग समाज उपेक्षित आहे. मातंग समाजाची कुठल्याही पद्धतीने ताकद नाही असं लोकांना माहित आहे. परंतु साहेब, तुम्ही समग्र महाराष्ट्रामध्ये फिरत असताना मातंग समाजाची ताकद, शक्ती निर्माण करत आहात. आणि आम्ही सुद्धा आता ठरवलंय, आम्ही विस्कटलेले फिसकटलेले वेगवेगळे आम्ही नाही, आता आम्ही एकत्र आलेलो आहे. तुम्हाला वचन देतो, उद्याच्या येणाऱ्या विधानसभेमध्ये, येणाऱ्या लोकसभेमध्ये तुम्ही लोकमतातून निवडून येऊन मंत्री झाली पाहिजे. याच्यासाठी संबंध महाराष्ट्रामध्ये मातंग समाजाची ताकद आम्ही उभी करू. आणि तो मी साहेबांचा जास्त वेळ घेत नाही. आज दिल्लीमध्ये पक्षाचं फार मोठं अधिवेशन आहे. आज आणि उद्या साहेबांना निमंत्रण होतं. साहेबांचं फ्लाईटचं तिकीट बुक होतं विमानाचं, परंतु साहेबांना मी आग्रह केला, साहेब आम्ही खूप मोठी तयारी केलेली आहे, आम्हाला तुम्ही पाहिजे, तुमचा आशीर्वाद पाहिजे, तुमचे विचार आम्हाला ऐकायचे आहेत. साहेबांनी दिल्लीचा कार्यक्रम कॅन्सल करून हदगावमध्ये आले. साहेब पुन्हा एकदा तुमच्या सदस्यांना आम्ही आभारी आहोत. सगळ्यांनी टाळ्याच्या गजरामध्ये आपण साहेबांचं या ठिकाणी स्वागत करावं. आणि दुसरी एक विनंती करतो साहेबांना, साहेब अण्णाभाऊ साठे महामंडळाची दशा अत्यंत बिकट आणि वाईट आहे. अण्णाभाऊ साठे महामंडळाचं कर्ज पुणे आपल्या मातंग समाजाच्या तरुणांना कोणतीही बँक सुद्धा गुन्हा स्वागत करून देत नाही. आम्हाला बाबासाहेब आम्हाला कर्जासाठी भिकाऱ्यासारख्या बँकेमध्ये फिरावं लागतं. अण्णाभाऊ साठे महामंडळ म्हणल्याच्या नंतर वेगळ्या नजरेनं वेगळ्या दृष्टीने इथे अधिकारी पाहतात. साहेबांना विनंती करतो, आमचं येणारं कर्ज हे बँकेमध्ये न ठेवता डायरेक्ट महामंडळामधून तुम्ही आम्हाला देण्यात यावं, अशी मागणी तुम्ही महाराष्ट्राच्या घटनावर झाली पाहिजे अशी मी आपणास विनंती करतो. कारण बँकवाले तुम्हाला माहिती आहे किती कागद आहेत ते मी त्याच्याबद्दल वाईट शब्द बोलत नाही. मला मी डोळ्याने पाहतो अनेक मातंग संघाच्या माता भगिनींचं कर्ज जे आहे तिथं जातात, बसतात, फिरतात, त्यांना हाकलून दिलं जातं आणि वर्षानुवर्ष त्यांची फाईल मागे जाते. म्हणून ते कर्ज अण्णाभाऊ साठे महामंडळाचं झालं पाहिजे. एन एस एफ डी सीचं साहेब, एन एस एफ डी सीचं सात ते दहा लाख रुपये कर्ज भेटत होतं, परंतु एक माणसाने अध्यक्षपद झाल्यानंतर तीन हजार करोड रुपये, तीनशे करोड रुपये खाल्ले आणि मातंग समाजाचं महामंडळ बुडवण्याचं महापाप केलं. त्याला तर त्याच्यावर शिक्षा झालेली आहे, परंतु दुसरं फंड मिळण्यात यावं आणि दहा लाखापर्यंत कर्ज आमच्या मातंग समाजाच्या तरुणांना देण्यात यावं अशी मी या ठिकाणी प्रामुख्याने मागणी करतो. आणि निराधार, निराश्रित, खगलेली वर्ग, गरीब लोक आहेत मातंग समाजाचे, त्यांना मासिक दोन हजार रुपये महिना करण्यात यावं एवढ्या प्रामुख्याने मागण्या करतो. मी माझ्या प्रस्ताविक या ठिकाणी थांबवतो. जय मोदी, जय भीम, जय हिंद.
Audio Jungle. Audio Jungle.